वेरूळ अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सवाला सुरुवात झाली असून या महोत्सवाचे सोनेरी महल येथे उद्घाटन देखील पार पडले आहे. या महोत्सवाला देश विदेशातील प्रेक्षकांनी हजेरी लावली आहे. वेरूळ अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सव काही कारणांमुळे बंद पडला होता. मात्र सर्व यंत्रणांच्या समन्वयाने हा महोत्सव मागील वर्षांपासून पुन्हा नव्याने जोमाने सुरू झाला आहे. आता हा महोत्सव कधीही खंडित होणार नाही. इतकेच नव्हे तर छत्रपती संभाजीनगरचे वैभव या महोत्सवाच्या माध्यमातून सर्वदूर पोहोचले आहे, असा विश्वास पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी व्यक्त केला. ते सोनेरी महल येथे आयोजित अजंता वेरूळ महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. 2 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी पर्यंत महोत्सव आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाच्या उद्घाटन भाषणात पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी भाषणात महोत्सवाच्या यशस्वीबद्दल सर्वांचे आभार मानले. तसेच आम्ही सगळे मिळून शहर आणि जिल्ह्याच्या पर्यटन वाढीसाठी प्रयत्न करत आहोत. या महोत्सवाच्या निरंतर प्रक्रियेसाठी निधी कमी पडू देणार नाही. पैठण येथील बंद पडलेल्या उद्यानाचे पुनर्जीवन करण्यात येत आहे आणि त्यासाठी 200 कोटी रुपयांचा निधी आणला आहे. पर्यटन वाढीसाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या महोत्सवाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली आणि त्यानंतर सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी पालकमंत्री संदीपान भुमरे, गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार, आमदार संजय शिरसाट, पर्यटन सदिच्छा दूत नवेली देशमुख, लोकसेवा हक्क आयोगाचे राज्य आयुक्त दिलीप शिंदे, विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड, महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, पोलीस आयुक्त मनोज लोहिया, मोक्षदा पाटील, पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, जालना येथील मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक चंद्रशेखर जयस्वाल, पर्यटन उपसंचालक विजय जाधव, राज्य पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक अमोल गोटे, महोत्सवाचे समन्वयक अनिल इरावणे, सारंग टाकळकर, माजी पोलीस अधीक्षक हरीश बैजल यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मानसी सोनटक्के यांनी केले. पहिल्या दिवशीच्या उद्घाटन कार्यक्रमात डॉक्टर संध्या पुरेचा आणि सहकारी कलावंतांनी भरतनाट्यम नृत्याचे सादरीकरण केले. अनुराधा पाल आणि कलावंतांनी वाद्यवृंदांची जुगलबंदी तसेच विविध भजन, लावणी, गाणी, राग सादर केले. ज्येष्ठ शास्त्रीय गायक राहुल देशपांडे आणि प्रियंका बर्वे यांनी गझल, राग, सिनेगीत आणि भक्तिगीतांचे सादरीकरण केले. या सर्व सत्रामध्ये रंगारंग कार्यक्रमाची धमाल मैफिल ऐकण्यासाठी जगभरातील रसिक श्रोते प्रेक्षक आले होते आणि यासह विशेष म्हणजे फ्रान्स देशाचे पर्यटक विशेष या महोत्सवामध्ये सहभागी झाले होते. देशातील अनेक राज्यातून प्रेक्षकांनी आणि पर्यटकांनी या महोत्सवाला हजेरी लावून महोत्सवाची रंगत वाढवली. Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.
पोहोचण्याचे काम आमचे पत्रकार बंधू आणि टूर ट्रॅव्हल्स ऑपरेटर करीत असतात. त्यासाठी आपण आंतरराष्ट्रीय टूर ऑपरेटरचं संमेलन पर्यटनाची राजधानी असलेल्या संभाजीनगरमध्ये सप्टेंबरमध्ये आपण भरवलं आणि त्याच्यासाठी सुद्धा सत्तार सेठ आपल्याला DPDCतून जितकी मदत करता आली तितकी मदत आपण करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून मला सांगायचं की आपल्याला या शहरामध्ये जे जे काही आपल्याला निधी देता येईल, काम करता येईल, ते काम करण्याचा मी प्रयत्न करील. आणि मला एकच सांगायचं की पैठणचं उद्यान हे अनेक वर्षापासून बंद होतं, पण शासनाने त्याला 200 कोटी रुपये मंजूर केले. आता त्या उद्यानाचं काम चालू आहे, त्याचं सुद्धा एक पर्यटनासाठी त्याचा फायदा होणार आहे. रस्त्याचं सुद्धा 4 पदरी रस्त्याचं काम सुद्धा चालू आहे.
अधिवेशन सुरू असताना सुद्धा राज्यसभेचे सभापती त्यांची मी परमिशन घेतली आणि सांगितलं की माझ्या शहरामध्ये, माझ्या शहराला ज्याच्यामुळे जगामध्ये प्रसिद्धी मिळते अशा अजिंठा आणि एलोरा केव्ज आहेत आणि ह्या अजिंठा आणि एलोरा केव्हच्या नावाने इथं महोत्सव होतोय, मला जायचं आहे, म्हणून मी अर्थराज्यमंत्री असून सुद्धा या कार्यक्रमासाठी आलो आणि आपल्या सर्वांच्या मध्ये सामील होऊ शकलो. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या देवदेवतापासून आधी त्यावेळेसचं कथक नाट्य असेल किंवा भारतनाट्यम असेल, तेव्हापासून आपली कल्चर आणि आपली संस्कृती आणि आपलं प्राचीनत्व हे फार महत्त्वाचं आहे. मोगल असतील, इंग्रज असतील, त्यांनी अतिक्रमण केलं, पण आपलं कल्चर अजूनही टिकून आहे आणि ते आणखी वाढवण्याचं काम हे आपल्या सर्वांचं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, देशामध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये सर्व क्षेत्रामध्ये विकास होतोय.
करून DPDCच्या माध्यमातून संदीपान भुमरे साहेबांनी भरघोस असे मदत केल्याबद्दल मी सहअध्यक्ष या नात्याने मी मनापूर्वक आभार व्यक्त करतो. आणि तसेच ज्या ह्या कार्यक्रम ज्यांच्यामुळे ज्यांचा आग्रह आणि हट्ट आणि हृदयापासून त्यांनी तयारी केली, परंतु दुर्दैवाने या वर्षीच्या ह्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहू शकला नाही, आज ते ट्रेनिंगला आहेत, असे आमचे मित्र या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री आस्तिक पांडे त्यांचाही मी मनापूर्वक शुभेच्छा आणि आभार व्यक्त करतो. आणि एखादा फेस्टिवल तिकडे बसून बघणे आणि ते आयोजन करणे आणि त्याचा संपूर्ण टीम पाठीमागे ते भरपूर लोक काम करतात आणि प्रत्येक एका ना एका गोष्टीला काळजीपूर्वक त्या ठिकाणी बघितलं जातं. त्या ठिकाणी एक एक गोष्टी सांगत बसलं तर मला खूप वेळ लागेल, परंतु या फेस्टिवल घडवण्यामध्ये ज्यांचा ज्यांचा प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे ज्यांचा ज्यांचा वाटा आहे
होतोय, ही छत्रपती संभाजीनगरसाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. आज या भव्य महोत्सवासाठी उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त करताना काही गोष्टी नमूद कराव्याशा वाटतात.
आज माननीय पर्यटन मंत्री श्री गिरीशजी महाजन यांचे विशेष आभार. पर्यटनाला चालना देणाऱ्या महोत्सवाला सरांनी आरंभीपासून सर्व प्रकारे मार्गदर्शन केले आणि सहकार्य.
आपल्यामध्ये आणि कलावंतांच्यामध्ये जास्त वेळ आम्हाला थांबायचं नाही आहे. आम्हाला कल्पना आहे, आपण त्यांना पाहायला आलेला आहात. मी फक्त आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो, सर्व कलावंतांचे आभार मानतो की जे आवर्जून आपल्या या महोत्सवासाठी आले आहेत. आपला हा महोत्सव संपूर्ण भारतामध्ये नावाजलेला अतिशय दर्जेदार असा महोत्सव समजला जातो, गणला जातो. त्याचं श्रेय जसं कलावंतांचं आहे तसं आपल्या सर्व रसिकांचं आहे आणि रसिकांच्या, श्रोत्यांच्या दर्जीपणाची पावती इथं परफॉर्म करणारे सर्व कलावंत दरवर्षी देतात.